8 वाजता लाल आहे लागा इथं लावाय झोपताय निवांत लागा.
सुटला 41 सुटला या मैदानातला, ज्या 41 मध्ये 5 गाड्या पळतायत आणि 5 गाड्यामध्ये लढत चालू आली. इकडं 3 नंबरवरती पेटकर आहेत, 4 नंबरवरती फोंडशिरसकर आहेत, 5 नंबरवरती लोणंदकरांची गाडी पळते. दोघात लढत चालू आहे.
5 आहे 5.
गाडी क्रमांक 41चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी काळ भरात प्रसन्न समर्थ अजित शेळके लोणंद या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. वळवा बापू बेचाळ वळवा. बेचाळमध्ये एकला हंसी नितीन शेठ पाटील, आई गावदेवी प्रसन्न पनवेल देवीचा पाडा. दोला मायाका प्रसन्न हॉटेल अण्णा कृणाल चव्हाण पुणे, नवनाथ अडाव राजुरी. 3 वरती मळगंगा प्रसन्न भवन सेठ ज्ञानेश्वर वेडेकर, महालक्ष्मी उद्योग समूह पिंपरी पेंढार. 4 नंबरवरती स्वामी समर्थ प्रसन्न बापू सेठ गवारे यांचा देवाभाय. 5 नंबरवरती नानासाहेब चव्हाण दुर्वा आडके सागर वायदंडे माळशिरस. 6 वरती गोसावी महाराज प्रसन्न वजीर बादल ग्रुप भांडगाव. 7 वरती शिवशुभ प्रसन्न कार्तिक महेश वावरे नगराध्यक्ष सचिन अप्पा वावरे.